जांगिया सप्रशतांगी सप्रेम वाय्य.
प्रभो तुम्ही महेशाच्या मूर्ती आणि मी दुबळा रचितशे भक्ती म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की असो. प्रभो रामचंद्राला त्या ठिकाणी हनुमानजी सांगू लागले की बाबा त्या भरताचं आणि मी नंदीग्रामावर पाहिल्याच्या नंतर माझं सगळं देह भाव विसरलेलो आहे. काय जे सगळं असणारं चलन वलन सगळं माझं त्या ठिकाणी खुंटल्या गेलेलं, असा तिथालचा समाचार रामाला सांगू लागले. दादा चला.
भरत प्रेम मनी भरले संकल्प विकल्प मनी मुकले चंचल तव संप हरले निचय निश्चळ झाले सप्रे भावे.
हो विकल्प विसरलो. हा म्हणून हे रामा रामा म्हणले. अशा प्रकारे त्या भरताची अवस्था पाहिल्याच्या नंतर माझं चंचलत्व या ठिकाणी आणि हरपल्या गेलेलं आहे. मला पुढं काय करायचं आणि काय नाही हे सुद्धा आठवण राहिली नाही.
नाटवे देह भान नाटवे कार्यासी अंगवन नाटवे भरत भरत पण मज कपिशी कपिपण नाटवे.
नाटवे कार्याची आठवण हा पण कपी पण नाठवे. वा वा या ठिकाणी असणार त्या नंदीग्रामावर दादा पाहिल्याच्या नंतर मला माझं स्वतःच पण आठवलेलं नाही, भरताला भरत पण सुद्धा आठवलेलं नाही. दोघांची अवस्था अशी झालेली.
भरते आक्रसली वरती बावळली उभे सुप्रती कैसा राम कैसा मारवती उर्मिला पतीच प्रेम कोण.
हा कायचा मारुती उर्मिलापती आठवे कोण. या ठिकाणी असणार मला माझं हनुमानजी पण आठवलेलं नाही, भरताला भरताच सुद्धा भरत पण आठवलेलं नाही. मग इकडं असणारा उर्मिलापती जेथे लक्ष्मणजी कवा उठवायचा का हे सुद्धा विसरल्या गेलेलो आहेत.
ऐसा गोविलो स्पर्श शक्ती मरकट नेने कार्यस्थिती उशीर लागला रघुपती क्षेमाने चित मज करणे.
रघुपती क्षमा निश्चित मज करो. म्हणून प्रभू रामचंद्रा दोन्ही नाठवे दोन्ही पण कार्याची आठवण करी कोणा अशी अवस्था झाली बाबा. आणि त्या ठिकाणी आता मला काही सुद्धा आणि ध्यान राहिलेलं नाही.
म्हणून घातले लोटांगण दृढ माता धरिले चरण मज सेवा करे रघुनंदन विवेकहीन मरकट.
धरिले दोन्ही मरकट हे. म्हणून प्रभू रामचंद्रा या ठिकाणी असणारा साष्टांग दंडवत हनुमानजीनं घातलेला आहे, जशी काठी खाली पडावा त्याप्रमाणे. आणि हे प्रभू रामचंद्रा, कारण मला उशीर लागलेला आहे, त्या ठिकाणी क्षमा करा अपराधन महाराज तुम्ही सिद्ध. हा
ऐकत कपीचे वचन तटस्थ झाला रघुनंदन
हो नंदन
रामी नाटवे रामपण भरत संपूर्ण कोंदला.
रामपण कोंदला. असं या हनुमानजीचं बोलणं ऐकलं प्रभू रामचंद्रानं. भरताची अवस्था ध्यानामध्ये आलेली आहे आणि रामाला स्वतः विधेय अवस्था झाली. रामाला नाठवे रामपण, तो सुद्धा भरताच्या स्थितीमध्ये लीन झालेला आहे महाराज. चला
प्रेमे भुलला रघुनाथ पुढे देखे ते भरत.
तिला बंधू भरत वा
उठून या लुंगुनी दावत प्रेमात भूत भरताचे.
भरताचे. अशा प्रकारे प्रभू राम प्रभू रामचंद्राची अवस्था झालेली आहे.
पुढील वाचक बाळू धुमाळ रामनगर, सूचक नेमाने महाराज रामनगर.
भरताचं नाव ऐकल्याच्या नंतर एकदम आलिंगन हनुमानजीला दिलेलं आहे. भरतच म्हणून हनुमानजीला आलिंगन दिलेलं आहे.
मज लागी कष्टला शिवरते तपसायासी.
असे
आग्र कर्मे आचरलासी उपवासी मज लागिया.
निरंतर या ठिकाणी भवानी रा हनुमानजीलाच राम म्हणतात, भरता अरे माझ्यासाठी तो फार कष्ट घेतलेला आहेस, उपवासी आहेस. आणि अशा प्रकारचं आलिंगन हनुमानजीलाच भरत
ओटी दोघे करू भोजन सुंदर सळस्य राजसन.
हो
सांडी हे कल्प भरण कपी परिधान दिव वस्त्रे.
दे करी वस्त्र करी परिधान दिव्य वस्त्रे. चाल हे सगळं सोडून दे, चांगल्या प्रकारचं वस्त्र आणि परिधान कर. आता दुसरे सूचक वाचक आलेले त्यांच्या मुखातून ऐकू. पुंडलिक वरदे हरिटल.